स्टँडअप कॉमेडीच्या नावाखाली कुणाल कामरा यांनी एक नियोजनबद्ध जसं काही पक्षाचा प्रवक्ता आहे या माध्यमातून एक गाणं तयार केलेलं आहे आणि त्या गाण्याच्या माध्यमातून कॉमेडीलाही काहीतरी सूर असतात आणि इशारा असतो परंतु याने पूर्ण बोध हा माननीय आमचे शिवसेना मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब अप्रत्यक्षपणे म्हणजे आमचे साहेब रिक्षा चालत होते सर्व सर्वांना ज्ञात आहे की त्यांनी खालच्या खाल ग्रास लेवल पासून तर आजपर्यंत इथपर्यंत आलेल्या आहेत अशा आमच्या या नेत्याचा अपमान त्यांनी या माध्यम गाण्याच्या माध्यमातून केलेला आहे याचा निषेध म्हणून आम्ही माननीय या आपल्या जळगाव जिल्ह्याचे एस पी रेड्डी साहेब यांना आज हे निवेदन दिलेलं आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी विनंती आम्ही जळगाव जिल्हा शिवसेना जळगाव महानगर शिवसेनेच्या वतीने आम्ही केलेली आहे